नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे कन्या या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. सुरुवातीसच मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे व जन्मलग्न राशीवरून सुद्धा पाहावे. अर्थात आपल्या जन्मतारीख जन्मवेळेवरून जी चंद्राची राशी असेल त्या राशीला हे राशी भविष्य जास्त लागू होईल. हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे प्रत्येकाच्या ग्रहदशा, महादशा, अंतर्दशा, विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा वेगळी असल्यामुळे तसेच प्रत्येकाच्या कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास चाळीस ते पन्नास टक्केच लागू होऊ शकते. पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असल्याने हे गोचर चंद्र राशी लग्न राशीचे राशी भविष्य आपणास चाळीस ते पन्नास टक्के लागू होते. या व्हिडिओमध्ये आज आपण कन्या या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. कन्या राशीच्या सप्तम स्थानामध्ये या महिन्यामध्ये पंचग्रह युती होणार आहे. अर्थात सप्तम स्थानातील शुक्राचे व बुधाचे भ्रमण कन्या राशीच्या व्यक्तींना शुभफलदायी राहील, परंतु शनी राहू युती कन्या राशीच्या सप्तम स्थानामध्ये प्रतिकूल परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर सिंह शनिग्रह राशीच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. हा सप्तम स्थानातील शनिग्रह विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे, परंतु अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत शनी राहू युती सप्तम स्थानामध्ये असल्यामुळे आपल्या जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारी ही शनी राहू युती सप्तम स्थानामध्ये राहणार आहे. परंतु विवाह योगासाठी गुरुग्रहाचे पाठबळ असल्यामुळे हा महिना कन्या राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच संतती योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा महिना कन्या राशी व्यक्तींना राहील, परंतु जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा महिना कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर मार्गी होणार आहे. त्यामुळे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींची बरीच कामे मार्गी लागतील. अर्थात सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली राहील, परंतु दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह कन्या राशीच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील सूर्यग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये दगदग त्रास वाढवणारा राहणार आहे. तसेच अष्टम स्थानातील सूर्यग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा अडथळे निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा अष्टम स्थानातील सूर्यग्रह कन्या राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारा राहणार आहे. या अष्टम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. नोकरी व्यवसायामध्ये अचानक संकटे येण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मंगळ ग्रह दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशीच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ निर्माण करणारा राहणार आहे. जमिनीच्या खरेदी विक्रीतून, प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा कन्या राशीच्या व्यक्तींना मंगळ ग्रह राहणार आहे. हा मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना नीच राशीत असला तरीसुद्धा लाभस्थानातील मंगळाचे भ्रमण कन्या राशीच्या व्यक्तींना बंधू वर्गाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच जमिनीच्या प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. आत्मविश्वासाची वृद्धी करणारे हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींनी दिनांक एक आठ नऊ, दिनांक अठरा एकोणीस व दिनांक सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कन्या राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस कन्या राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.